हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर 23 एप्रिल 2024 मंगळवारी चैत्र पौर्णिमा आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहेत, आपल्या कुलदेवीची सेवा कशी करायची आहे, माता लक्ष्मीला आपल्याला कसं प्रसन्न करून घ्यायचं आहे, त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात प्रत्येकाची वेगवेगळी कुलदेवी असते. ती कुलदेवी म्हणजे आपली आई असते. कुलदेवी कोणाला म्हणतात? जी आपल्या कुळाची देवी असते तिला कुलदेवी म्हणतात. तर तिची सेवा आपल्याला करायची असते. तसं तर शारदीय नवरात्रीत आपण तिची सेवा करत असतो, सगळे करतात. पण चैत्र नवरात्रीत बरेच जण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही. तर तुम्ही जर करत नसणार तर तुम्ही या चैत्र नवरात्रीपासून सुरू करू शकतात. तर आपल्याला काय काय सेवा करायची आहे तर त्याआधी आपण जाणून घेऊ. तर पौर्णिमा 23 तारखेला दिवसभर आहे, तर आपल्याला मंगळवारीच या सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर बघा, आपण सगळ्या देवांची सेवा करत असतो, पण जोपर्यंत आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही तोपर्यंत आपल्या घरात म्हणजे शांतता राहत नाही. कारण आपल्याला हे दिसत नाही, पण बघा आपल्या घरात सततच्या कटकटी, आजारपण, मुलांची चिडचिड असते किंवा पैशांची चणचण भासणे या गोष्टी आपल्या घरात घडत असतात. तर यामुळे काय होतं की आपल्या घरात आपल्या कुलदेवीची सेवा आपण जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आपल्याला आर्थिक अडचणी या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तर जोपर्यंत आपण आपल्या कुलदेवीची सेवा करणार नाही तोपर्यंत आपल्या घरात कुठलीही चांगली गोष्ट घडत नाही. तर जास्तीत जास्त या सेवा करायचा प्रयत्न करा. जर तुम्ही चैत्र नवरात्रीत 9 दिवस कुलदेवीची सेवा तुमच्याकडून राहिली असेल, दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ 9 दिवसात करायचे, यावर मी व्हिडिओ केला होता. तर तुमची जर ती सेवा करायची राहिली असेल, तुम्ही 14 पाठ नसतील केले तर तुम्ही आता पौर्णिमेच्या दिवशी ती सेवा करू शकता. तर आता काय काय सेवा करायची आहेत आपल्याला ते मी सांगते. आणि योगायोगाने 23 तारखेला हनुमान जयंतीसुद्धा आलेली आहे, तर आपल्याला हनुमानाची सेवासुद्धा करायची आहे. पण आधी मी तुम्हाला पौर्णिमेची आपल्याला काय सेवा करायची आहे त्याबद्दल मी माहिती देते, नंतर तुम्हाला मी हनुमान जयंतीबद्दल सांगते. तर आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे त्या दिवशी. आणि सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडं गंगाजल आणि हळद टाकायची आहे आणि सगळ्यांनीच तशी आंघोळ करायची आहे. तर प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्ही हळद आणि गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्रही टाकू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि सकाळी आपल्याला आपल्या उंबऱ्यावर उंबरा स्वच्छ पुसायचा आहे आणि त्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तो एकदम पुसून आपल्याला चकाचक करायचा आहे आणि त्यावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे.
आणि आपल्याला छान बाहेर रांगोळी काढायची आहे. आणि जसं मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगते की रांगोळी कधीही फक्त पांढऱ्या रांगोळी काढू नये. जर तुम्ही कलर टाकणार असाल तर ठीक आहे, पण जरी तुम्ही कलर टाकणार नाही तरी रांगोळी काढल्यानंतर आपल्याला त्यावर हळद कुंकू टाकणं खूप गरजेचं असतं. तर जेव्हा तुम्ही रांगोळी काढणार तर त्यावर हळद कुंकू नक्की टाका. अशा पद्धतीने तुम्हाला सकाळी पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला आपला जो गॅसचा ओटा असतो तर ओट्याच्या समोर बघा एक भिंत असते, प्रत्येकाच्या ओट्याच्या समोर भिंत असते, तर त्या भिंतीवर सुद्धा आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या घरी जे म्हणजे कपाट असेल तर त्या कपाटाला, प्रत्येकाच्या कपाटाला एक तिजोरी असते बघा, ज्याला आपण ड्रावर म्हणतो, तर त्याच्यावर म्हणजे तो ड्रावर जो असतो तर त्याच्यावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला सकाळी आपल्या कुलदेवीचा जो टाक असेल त्या टाकावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. जो नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे, तो मंत्र 108 वेळा म्हणून आपल्याला आपल्या कुलदेवीचा अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करू शकतात किंवा साध्या पाण्याने किंवा दुधाने तुम्ही हा अभिषेक करू शकतात. आणि अभिषेक झाल्यानंतर आपल्याकडे श्रीयंत्र असेल, म्हणजे ज्यांच्याकडे श्रीयंत्र असेल, जर नसेल तर तुम्ही श्रीयंत्र आता आणू शकतात, कुठल्याही केंद्रात तुम्हाला ते मिळून जाईल. तर श्रीयंत्रावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर श्रीयंत्रावर तुम्हाला अभिषेक कसा करायचा आहे, श्रीसुक्तम तुम्हाला एक वेळा किंवा 16 वेळा म्हणायचं आहे आणि ते म्हणत असताना तुम्हाला श्रीयंत्र अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला श्रीसुक्तम येत नसेल, तुमचं पाठ नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून दिलं तरी चालेल. आणि एक वेळा म्हणत असणार तर तुम्हाला एक वेळा म्हटल्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे. आणि जर तुम्ही 16 वेळा म्हणणार असाल तर तुम्हाला तुम्ही 16 वेळा फक्त म्हटलं तरी चालेल, फलश्रुती नाही म्हटली तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या कुलदेवीचा आणि आपल्या श्रीयंत्रावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्या जो कुलदेवीचा टाक आहे तो टाक एक पाट घ्यायचा आहे छोटासा, त्या पाटावर तुम्हाला एक तामण ठेवायचं आहे. तामण ठेवल्यानंतर त्यावर तुम्हाला आपल्या कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे आणि त्या टाकावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना या पाचही बोटांनी तुम्हाला करायचं आहे, म्हणजे कुंकू घ्यायचा, कुंकवात हे पाचही बोटं तुम्हाला बुडवायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला जो नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, हा मंत्र 108 वेळा म्हणत तुम्हाला कुंकवाने कुंकुमार्चन करायचं आहे आपल्या कुलदेवीच्या टाकावर. आणि हे झाल्यानंतर तुम्ही जर तुम्हाला ठेवायचं असेल 5-10 मिनटं तुम्ही तुमची जी कुलदेवी आहे ती मी तामणात ठेवू शकतात, किंवा मग तुम्हाला जर नसेल ठेवायचं तर तुम्ही तशी तशी उचलून तिला देवघरात ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या कुलदेवीवर कुलदेवीच्या टाकावर कुलदेवीच्या टाकावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसे करायचे? तर श्रीयंत्र तुम्हाला तामणात ठेवायचं आहे आणि ते ठेवल्यानंतर तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवाने हे जे मधले बोट असतं आणि अंगठा या दोन्ही बोटांनी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. श्री सुक्तमचा पाठ कर, मग तुम्ही एक वेळा करा किंवा 16 वेळा करू शकता. फक्त तुम्हाला 2 ओव्या त्यातल्या म्हणत, म्हणजे त्याच्या त्याने 2-2 ओव्या असतात, तर त्या 2 ओव्या संपल्या की तुम्हाला नमो नमा म्हणत त्यावर कुंकू टाकायचं आहे. तर कुंकुमार्चन कसा करायचा याबद्दल मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करणार आहे, उद्यापर्यंत तो व्हिडिओ येऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि त्यानंतर श्रीयंत्र तुम्हाला, आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल, हे पण मी तुम्हाला सांगते, हे सांगायचं राहिलं, जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर ही सेवा केली, कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. आणि श्रीयंत्र नसेल तर तुम्ही आणू शकतात. आणि यावर कुंकुमार्चनवर मी उद्या व्हिडिओ करणारच आहे, तो तुम्ही बघू शकतात, म्हणजे कुंकुमार्चन कसं करायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. मग तो तुम्ही तुमच्या म्हणजे वेळेनुसार करू शकतात, सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकतात, जसा तुम्हाला वेळ मिळेल. एक पाठ तुम्हाला करायचा आहे, त्यात 13 अध्याय, ते 13 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहे. आणि ते कशा पद्धतीने वाचायचं हे मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तो व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल की म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, म्हणजे तुम्हाला हे कळेल. तर तो एक पाठ तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता, पण पूर्ण एक पाठच करा, अर्धवट करू नका. म्हणजे मी 2 अध्याय वाचू का किंवा 3 अध्याय वाचू का, एक पाठ एका बैठकीत करा. आणि यानंतर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र, म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्र 108 वेळा एक माळ जप आणि विष्णू गायत्री मंत्र 108 वेळा म्हणजे एक माळ जप तुम्हाला याचा करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि विष्णू गायत्री मंत्र आहे ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि यानंतर तुम्हाला कुबेर मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळा, म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. आणि नवार्णव मंत्राचा एक माळ जप तुम्हाला करायचा आहे ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. आता हे जे काही मंत्र मी तुम्हाला सांगितले ते सगळे मंत्र आणि दुर्गा सप्तशतीचा जो पाठ सांगितला तर हे सगळं तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. म्हणजे सगळं तुम्हाला तुम्ही पूजा झाली आणि पूजा झाल्यावर सकाळीच करायचं आहे का तसं नाही, तुमच्या वेळेनुसार तुम्ही आता जर तुम्ही सकाळी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर तुम्ही हे मंत्र वगैरे स्तोत्र जे आहे तुम्ही दुपारी करू शकतात. हे सगळं तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही दिवसभरात तुम्ही या सगळ्या सेवा करायच्या आहेत. आणि हे जे काही मंत्र आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तर अशा पद्धतीने जास्तीत जास्त सेवा करा, आपल्या कुलदेवीची, आपल्या लक्ष्मी मातेची सेवा करा, म्हणजे लक्ष्मी तुमच्या घरात कायम नांदेल. आणि आपल्या कुलदेवीची पण सेवा करा, म्हणजे घरात जे तुमच्या सततच्या कटकटी आहेत, जे वादविवाद आहेत ते सगळे मिटून जातील आणि तुमच्या घरात सौख्य नांदेल. तुम्ही या गोष्टी करून बघा, आपल्याला कठीण वाटतात पण करायला गेलं ना तर काही वाटत नाही. एकदा आपल्याला सवय झाली ना करायची की काहीच वाटत नाही. दर पौर्णिमेला तुम्ही या सेवा करू शकता ज्या मी तुम्हाला सांगितल्या. पौर्णिमा काय महिन्यातनं फक्त एकदा येते, तर एकदा आपण आपल्या कुलदेवीसाठी, माता लक्ष्मीसाठी एवढं आपण करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही आपल्या कुलदेवीची सेवा करा, माता लक्ष्मीची सेवा करा. बघा तुम्ही करून बघा, दर पौर्णिमेला तुम्ही या सेवा करा. पौर्णिमेला तरी आपण या सेवा करू शकतो. बघा म्हणजे तुम्ही जेव्हा या सेवा करणार ना तेव्हाच तुम्हाला याचा अनुभव घेता येईल. तुमच्या घरातल्या ज्या कटकटी आहेत, तुमच्या घरात जे पैशांची चणचण तुम्हाला भासत असेल, पैशांची कमतरता तुम्हाला असेल तर तुम्ही नक्की या सेवा करा, तुम्हाला यातनं मार्ग नक्की निघेल. बघा सेवा केल्याने आपल्याला काही फरक पडत नाही, म्हणजे आपण बाकीच्या गोष्टी सगळ्या करत असतो, फक्त आपण सेवांमध्येच मागे राहतो, कारण बाकीच्या गोष्टींना आपण वेळ काढत असतो. तसंच आपण जर या सगळ्या सेवा करण्यासाठी जर वेळ काढला तर आपल्याच आयुष्याचं सोनं होणार आहे. कारण या सेवा मी स्वतः करते, मी त्याचा अनुभव घेतला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. तर जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची सेवा करा आणि आपल्या आयुष्यात दुःख संकट निघून जावे यासाठी तरी करा. आणि माझी तशी इच्छा आहे की जसं माझ्या घरातलं दुःख संकट बाहेर निघून जात आहे तसंच तुमच्या पण घरातले संकट दूर व्हावीत अशीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर अशा पद्धतीने छान सेवा करा, उपाय करत राहा आणि आपल्या आयुष्याचं सोनं करा आणि आपल्या आयुष्यातली जी काही दुःख संकट आहे ती तुम्हाला निघून जातील आणि तुमचं आयुष्याचं सोनं होईल. तर आणि एक म्हणजे मला आता वेळ नाही तसं मी व्हिडिओ केला असता, एक मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही घरच्या घरी सत्यनारायण पण करू शकतात. मला जर शक्य झालं तर मी यावर व्हिडिओ नक्की बनवेल, म्हणजे घरच्या घरी सत्यनारायण कसं करायचं. दर पौर्णिमेला आपल्याला हे सत्यनारायण करायचं असतं, तर ते कसं करायचं मी तुम्हाला नक्की सांगेल. म्हणजे मला जर शक्य झालं तर मी यावर व्हिडिओ नक्की करेन किंवा मग नंतर तो व्हिडिओ करेल. तर पुढच्या महिन्याच्या पौर्णिमेपासून तुम्ही ती पूजा करू शकता. आणि मी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला सांगितला, पण जर तुमचे मुलं बाळ लहान असतील किंवा तुम्ही जॉब करत असणार, तुम्हाला वेळ नसेल, मी समजू शकते, तर तुम्हाला इच्छाच असेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे ते पण तुम्ही वाचू शकता. ते तुम्हाला 11 वेळा वाचायचं आहे. आणि जर तुम्हाला वेळ नसेल, एक वेळा वाचलं तरीही चालेल, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा 11 वेळा वाचायचं. म्हणजे दुर्गा सप्तशतीचं जे आपल्याला त्या पाठाचं फळ असतं ते हे 11 वेळा वाचल्याने आपल्याला याचं मिळत असतं. पण जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुमच्याकडून दुर्गा सप्तशतीचा पाठ होईल. पण काही कारणास्तव जर होणार नाही तर तुम्ही ही सेवा पण करू शकतात. 11 वेळा हे तुम्ही वाचू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे. आणि आता हनुमान जयंती, त्या दिवशी हनुमान जयंती पण आहे, तर आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी काय करायचं आहे, तर आपल्याला रामरक्षा स्तोत्र हे वाचायचं आहे. एक वेळा किंवा 11 वेळा तुम्ही वाचू शकतात, तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे वाचू शकतात. आता जर तुम्ही एक वेळा वाचणार असाल तर तुम्हाला रामरक्षा स्तोत्र पूर्ण वाचायचं आहे. आणि जर तुम्ही 11 वेळा वाचणार असाल तर 10 वेळा 10 ओव्यांपर्यंतच वाचायचं आहे आणि त्यानंतर 11व्या वेळा तुम्हाला फलश्रुतीसहित पूर्ण वाचायचं आहे. 11व्या ओळीपासून तुम्हाला पूर्ण वाचायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला रामरक्षा स्तोत्र वाचायचं आहे. आणि मारुती स्तोत्र जे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे ते तुम्हाला वाचायचं आहे. ते पण तुम्ही एक वेळा किंवा 11 वेळा वाचू शकतात. यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचा एक पाठ करायचा आहे. 1 करा किंवा 11 करा किंवा 7 करा, अशा पद्धतीने तुम्ही याचे पाठ करू शकता. तर आपल्याला अशा पद्धतीने हनुमानाची सेवा करायची आहे. तर अशा आपल्याला जेवढ्या जास्तीत जास्त तुमच्याकडून सेवा होतील त्या करा, कारण तुम्हाला पौर्णिमेच्या पण करायच्या आहेत आणि ह्या पण करायच्या आहेत. तर जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. सेवेचा आपल्याला बँक बॅलन्स करायचा आहे हे लक्षात ठेवा. पैशांचा आपण बँक बॅलन्स कधीही करू शकतो, पण आपला सेवेचा बँक बॅलन्स होणं खूप गरजेचं आहे. आणि आज ती काळाची गरज आहे. आपल्या घरात एक नाही लाखो प्रॉब्लेम्स आहेत, त्यामुळे आपल्याला सेवा करणं खूप गरजेचं आहे. आणि आता हे कलयुग आहे, कलयुगात आपल्याला सेवा करणं खूप गरजेचं आहे. आणि आपण काय करतो, मग सेवा होत नाही आपल्याकडून आणि मग नंतर आपल्याला आपल्या घरात प्रॉब्लेम्स दिसत असतात. तर हे दिसणारच आहेत, कारण आपण सेवा करत नाही. फक्त देवाची पूजा करणं म्हणजे सेवा नसते. तर त्या त्या वेळेला आपण रोज सेवा करत नाही एवढ्या, पण आपल्याला त्या त्या वेळेला पौर्णिमेच्या दिवशी किंवा सणवार वगैरे असतात किंवा काही तिथी वगैरे असतात, त्या दिवशी आपल्याला या शुभ दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. तर त्या दिवशी तरी नक्की या सेवा करायचा प्रयत्न करा. तर अतिशय छोटी माहिती होती, तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती मला नक्की सांगा आणि जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करा.
आणि तुम्हाला या सेवा केल्याने काय अनुभव येतात मला सांगा, कारण मी स्वतः या सेवा करत असते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.